महामानव डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त सोशियल डेव्हलपमेंट फाउंडेशन नवापूर आयोजित तालुकास्तरीय निबंध व वक्तृत्व स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धांचे बक्षीस वितरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्त आयोजित करण्यात आले होते. बक्षीस वितरण जिल्हा परिषद सदस्य भरत गावित, जिल्हा परिषद महिला बालकल्याण सभापती संगीता गावित, माजी नगर अध्यक्षा हेमलता पाटील, गिरीश गावित, भाजपचे एजाज शेख, गटशिक्षण अधिकारी रमेश चौरे, माजी नगराध्यक्ष दामू बिराडे, नरेंद्र नगराळे, चंद्रकांत नगराळे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यात शालेय निबंध लेखन स्पर्धात प्रथम उर्वी विजयकुमार कदम, द्वितीय जागृती मुकेश महाले, तृतीय वेदिका संदीप चव्हाण. खुल्या निबंध लेखन गटात प्रथम भटेसिंग विठ्ठलसिंग गिरासे, द्वितीय मरीकोमल राजू साळवे, तृतीय राणी भीमराव पवार. शालेय वक्तृत्व स्पर्धेत प्रथम जैसेजल इसाक गावित व इशिता धर्मेंद्र पाटील, द्वितीय तनया प्रवीण साळुंखे, तृतीय गौरी युवराज जाधव. खुला वक्तृत्व स्पर्धा प्रथम प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशनचे अध्यक्ष चंद्रकांत नगराळे, ॲडव्होकेट राहुल शिरसाट यांनी केले. गट शिक्षण अधिकारी रमेश चौरे यांनी याप्रसंगी मतदार जनजागृतीपर बोलत मतदान करण्याचे आवाहन केले. बालकिशन ठोंबरे यांनी गीत सादर केले. प्रास्ताविक चंद्रकांत नगराळे यांनी केले. सूत्रसंचलन महेंद्र पाटील व तुषार पवार यांनी केले, तर ॲडव्होकेट राहुल शिरसाट यांनी आभार मानले. यावेळी शहरातील राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. विविध स्पर्धेतील सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व रोख रक्कम बक्षीस वितरण करण्यात आले. Bureau report, Navapur Express News, Navapur.